नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता मराठवाड्यामध्ये किती धुमधाममध्ये अ, बैलाचा वर्षाचा जो सण आहे तो अ- अतिशय आनंदात साजरा केला जातो. ए बोर्ड कोणी राहू नका रे, टोप्या बा हे करा.
पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं.
माझा कशाला काढते ग?
पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं.
राहू दे.
पाऊस आला चांग भलं.
आणलेत की आणले कसे नाही.
पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं.
काय वाटत्या माणसाला बी.
पाऊस आला चांग भलं.
पाय तोडवे.
पाऊस आला चांग भलं.
धरा बाय.
पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं.
बामण
पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं.
वरी करा म्हणा जरा. आपलं काय आहे? आपलं मागे सदरा फाटलेला आहे.
कॅमेरामॅनचा दिसत नसतं.
नसतं.
पाऊस आला चांग भलं.
कलवरी राहीन इकडं.
पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग भलं. पाऊस आला चांग
शेजारी काढली का नाही? गाय आणलेली परवडली असती.
नाही नाही ह्यात.
आहे की कारवड आणली.
मग कारलो तुझ्याकडे होती.
पण ते थांबा ना की.
थांबायचं इथं.
पाऊस आला चांग भलं.
तुम्हाला
पाऊस आला चांग भलं.
हायवे.